8 ते 10 दिवस टिकणारे स्वादिष्ट आणि खुसखुशीत असे आंब्याची पुरी किंवा आंब्याचे घारगे कसे बनवायचे ते आज आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी इथे आपण फक्त गव्हाचं पीठ, आंबा आणि गुळाचा वापर करणार आहोत. या 3 वस्तूपासून हे आंब्याचे घारगे बनवलेले आहेत. रेसिपी खूप सोपी आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला मुलांसाठी बनवून ठेवायचे असेल तर ही रेसिपी नक्की बनवून ठेवू शकता. 8 ते 10 दिवस आरामात मुलं खाऊ शकतील आणि रेसिपी खूप सोपी आहे. 1 ते 2 आंब्यामध्ये भरपूर सारे पुरी बनवून तयार होतात. चला तर मग आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. ह्यासाठी इथे मी आंबे घेतलेले आहेत. आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कोणताही आंबा घेतला तरी चालेल. इथे हा आंबा घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात केसर आहे, तर आपण त्याचा पल्प कसा काढायचा ते पुढे इथे बघणार आहोत. आंबा पहिला स्वच्छ धुवून वरचा भाग कट करून घ्यायचा. त्यानंतर सर्व आंबा इथे कट करून घेऊया. इथे बघू शकता अशा प्रकारे मी इथे आंबा कट करून घेतलेला आहे. 2 आंबे इथे मी कट करून घेतलेले आहेत. आंबा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण ह्याचा रस काढून घेणार आहोत. आंब्याचा रस काढण्यासाठी इथे आता मी एक कढई घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण हे पुरणाची चाळण घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण हा आंब्याचा रस काढून घेणार आहोत. आपण जो आंबा कट करून घेतलेला होता तो आपण आता इथे चाळणीमध्ये आपण जसं पुरण चाळून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला आंबा हा एकसारखा फिरवून घ्यायचा. त्यामुळे त्यातला पल्प सगळा खाली निघून जातो. आंब्याचा जो रस आहे तो सगळा खाली निघून जातो. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात केसर आहे. जर तुम्हालाही चुकून तुमच्याकडेही असे आंबे भेटले तर तुम्ही पण अशा प्रकारे आंब्याचा रस काढून घेऊ शकता. यामध्ये एकदम छान रस निघाला जातो. आपल्याला मिक्सरमध्ये पण फिरवायची गरज नाही आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मग केसर त्याच्यामध्ये जात नाही. तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता. इथे आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आंब्याचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. खाली बघू शकता सर्व आंब्याचा पल्प इथे निघालेला आहे. अजून एका प्रकारे तुम्ही आंब्याच्या स्किनवरची काढून घेऊ शकता. अशी पिलरणीवरची सगळी स्किन काढून घेतली की खूप सोप्या पद्धतीने आंबा आता हा पूर्ण त्याचा रस काढून घेऊ शकतो. अशा प्रकारे आता इथे मी 2 ते 3 आंब्याचा रस काढलेला आहे. इथे आता हा 4 आंब्याचा पल्प काढलेला आहे. त्यातील मी एकाच आंब्याचा पल्प वापरणार आहे. आता आपण हा पल्प काढलेला आहे, बघू शकता ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केसर नाही किंवा तुम्हाला मिक्सरला फिरवायची याची गरज नाही. आता आपल्याला आंब्याचे घारगे बनवण्यासाठी इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ इथे आपण कट करून घेऊया. गूळ आता इथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण जो आंब्याचा पल्प काढलेला होता तो घेऊया. आता मी इथे 1 कप आंब्याचा पल्प ह्याच्यामधून घेतलेला आहे. त्यामध्ये आरामात 10 ते 15 आंब्याचे घारगे बनतात. आपण जशी नॉर्मल पुरी बनतो त्याच प्रकारे आपल्याला ह्याचे पुरी बनवायची आहे. आता इथे हा 1 कप आंब्याचा पल्प आहे. त्यासाठी इथे मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ किंवा साखर वापरली तरी चालेल. गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये आता आपण हा अर्धा कप गूळ घातलेला आहे. त्यामध्येच आपण हा आंब्याचा आता पल्प घालून घेऊया.
गॅसचा फ्लेम लो करून आपल्याला फक्त गूळ हा वितळवून घ्यायचा आहे. एकसारखा गूळ वितळवून झाल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करून हे मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा गूळ सर्व वितळवून घेत आहे. एक 5 ते 10 मिनिटे लागतील गूळ वितळण्यासाठी. गॅसचा फ्लेम हाय किंवा मीडियम ठेवायचा नाही, लो फ्लेमवरतीच आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ आता सर्व वितळलेला आहे. गॅस ऑफ करून आपण हे मिश्रण थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. मिश्रण आता इथे थोडंसं थंड झालेलं आहे. आता यामध्येच आपण गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. आता इथे मी 1 वाटी आंब्याचा पल्प घेतला होता, त्यासाठी इथे मी 1 वाटी पहिला गव्हाचं पीठ घालून बघितलं. त्याच्यानंतर अजून एक अर्धा वाटी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. मिश्रण थोडंसं मिक्स करून बघितलं. मिश्रण इथे अजून थोडंसं पातळ वाटत होतं, याच्यामध्ये अजून आपण पीठ घालणार आहोत. इथे छोटा अर्धा चमचा इथे वेलची पूड घातलेली आहे, छोटा अर्धा चमचा इथे मीठ घातलेलं आहे आणि दालचिनी पावडर थोडीशी घातलेली आहे. ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायची नसेल तरी चालेल. आता हे जे अर्धा वाटी पीठ राहिलेलं होतं ते इथे आपण घालून घेऊया आणि आता एकसारखं मिक्स करून घेऊया. आता आपण कणिक जशी मळतो तशाच प्रकारे आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. मिश्रण आता एकदम परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे आता ह्याचा गोळा एकदम छान बनलेला आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाही, नॉर्मल आपलं चपातीची जशी कणिक मळतो त्याच प्रकारे आपल्याला ही कणिक आता मळून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून आता हे पुन्हा आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनटं ठेवून आपण ह्याच्या आता पुरी बनवून घेणार आहोत. पीठ आता इथे साईडला ठेवून 10 मिनटं झालेले होते. आता आपण हा लिंबूच्या आकाराचे गोळे एकसारखे बनवून घेणार आहोत. पहिल्यांदाच आपण एकसारखे गोळे करून घेऊया, त्यानंतर पुऱ्या एकदम पटकन लाटता येतात, त्यामुळे सर्व गोळे आपण अगोदरच बनवून घेऊया. सर्व गोळे आता इथे मी करून घेतलेले आहेत. 2 कप गव्हाच्या पिठामध्ये इथे 15 ते 16 पुऱ्या करून तयार होतात. ह्या साईजचे तुम्ही बनवले गोळे तर ह्याच्यामध्ये 17 गोळे तयार होतात. आता आपण पुरी लाटून घेऊया. इथे आता गोळ्यावरती दोन्ही साईडनी गव्हाचं पीठ लावून घेऊया. जर तुम्हाला गव्हाचं पीठ लावायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट थोडंसं तेल लावून पुरी लाटली तरी चालेल. आपण जशी नॉर्मल पुरी लाटून घेतो तशीच ही पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर एकाच शेपमध्ये हवे असेल तर तुम्ही कोणत्याही एका वाटीने वगैरे ह्याचे एकसारखे गोल शेप करून घेऊ शकता. अशा प्रकारे एक 4 ते 5 पुऱ्या आपल्याला एकाच वेळेला लाटून ठेवायच्या. साईडला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि अशा प्रकारे एक 4 ते 5 पुऱ्या मी पहिला लाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण इथे तळून घेणार आहोत.
खूप जास्त पातळ पण बनवायच्या नाहीत, थोड्याशा जाडसर असेल तरी चालेल. आता इथे मी 5 पुऱ्या बनवून घेतलेल्या होत्या. साईडला तेल इथे गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल पहिल्यांदा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसचा फ्लेम थोडासा कमी करायचा. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. पुरी एका साईडने फुगली की दुसऱ्या साईडने मग पलटून घ्यायची. अशा प्रकारे 1 ते 2 वेळा फक्त पुरी पलटून तळून घ्यायची. कढई जर मोठी असेल तर तुम्ही एका वेळेला 3 ते 4 पुऱ्या तळून घेऊ शकता. आपण कणिक मळताना ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नव्हता, त्यामुळे ह्या पुऱ्या 8 ते 10 दिवस आरामात राहतात. पुऱ्या एकदम फुगून मस्त टम्म होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. अशा प्रकारे आता सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. इथे मी पुरी एक एकच तळलेली आहे, तुम्ही 2 किंवा 3 पुऱ्या टाकून एकदम तळून घेऊ शकता. आता इथे बघू शकता कलर चेंज झालेला आहे. अशा टाईपचे तुम्ही पुरी तळून घेऊ शकता. इथे आता सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. पुऱ्या आता आपण तेलातून काढून घेऊया. इथे बघू शकता सर्व पुऱ्या एकदम टम्म फुगलेल्या आहेत आणि एकदम सॉफ्ट बनलेल्या आहेत. अगदी लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत कोणीही पुऱ्या खाऊ शकतील अशा एकदम सॉफ्ट पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.